ॐ योगेन चित्तस्य पदेन वाचं मलं शरीरस्य च वेदकेनं योपाकलोपं प्रवणं मुनीनं पतंजलि प्रांजलि प्राणतोस्मि. ॐ शांती शांती शांती. हरि ओम. Rub your hand. हाताला रब करू. डोळ्यामध्ये हलकंसं tap. Neck up and down. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Side base 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Side base 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Neck rotation. 1, 2, 3, 4, 5, 6. Reverse. 1, 2, 3, 4, 5, 6. Sorry, chin up and down. Left hand. डोळ्यांना massage. 1, 2, 3, 4, 5. Shoulder rotation. 1, 2, 3, 4, 5, 6. Reverse. 1, 2, 3, 4, 5 6 10. Hand stretching. जितकं स्ट्रेच करताय तितकं स्ट्रेच कर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वासाकडे लक्ष ठेवा. दुसरी बाजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. मंडूकासन. बेंबीच्या खाली ठेवायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत खाली. 1 2, जितकं दाब देते तितकं दाब दे. 4 5 6 7 8 9. हळूहळू श्वास घेत हळूहळू सोडत. 1 2 3 4 5 6 7 8. पुन्हा एकदा श्वास घेत श्वास सोडत पूर्ण आता संपूर्ण खाली जायचं आहे, डोकं जमिनीला टेकवायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3. जितकी ओपन करा असं. Okay, rotation. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हात ओपन करायचे एका लेफ्ट साईडचं. स्ट्रेचिंग दे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसऱ्या बाजूने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खालच्या बाजूला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसरी बाजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूहळू श्वास सोडत खाली. जमिनीला डोकं टेकवायचं आहे, गुडघ्यावरतीच बसायचं आहे.
1 2 3 4 5 6
7 8. श्वास घेत हळूहळू श्वास सोडत खाली.
1 2 3 4 5 6 7
8.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax.
त्यांना पकडायचं आहे, होल्ड करायचं आहे. श्वासाकडे लक्ष. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसरी बाजू. 1 2 3 4 5 6 7 8 9. दोन्ही हात वरती घेऊन श्वास घेत हळूहळू श्वास सोडत खाली. रिलॅक्स.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
रिलॅक्स. श्वास घेत वरती. पुन्हा एकदा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax.
श्वास घेत वरती. पुन्हा एकदा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax.
साईडने एका साईडने स्ट्रेचिंग. 1 2 3 4 5. 1 2 3 4 वरती. ओके, रनिंग करायचे. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8. आणि असंच होल्ड करायचंय. खाली बस, पूर्ण खाली बस. Yes, hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुन्हा वरती, पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत खाली. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुन्हा वरती, पुन्हा एकदा हळूहळू श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत खाली. Hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. 1, 2, 3, 4, 5, 9, 10. Hold कर, होल्ड कर, खाली होल्ड कर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Up. Pranayamasana, हस्त उठानासन. श्वास घेत वरती, श्वास सोडत हळूहळू होल्ड करायचं आहे. हस्त उठानासन, हस्तपदासन.
लेफ्ट लेग सूर्यदर्शन.
मान वरती वरती बघायचं आहे. पर्वतासन.
डोकं जमिनीत टच करायचा प्रयत्न करायचा आहे. साष्टांगासन.
हिप थोडेसे वरती. भुजंगासन. शोल्डर पाठीमागे, दोन्ही पाय जवळ, श्वासाकडे लक्ष. पर्वतासन.
जितकं स्ट्रेच करता येईल जमिनीला डोकं टेकवण्याचा प्रयत्न. राईट लेग सूर्यदर्शक. हस्तपदासन.
हस्त उठानासन, प्राणायामासन.
पुन्हा एकदा प्राणायामासन, हस्त उठानासन, हस्तपदासन,
लेफ्ट लेग सूर्यदर्शन, पर्वतासन, साष्टांगासन. गुडघे पहिले टोकायचे, नंतर बाकीचं सगळं.
आणखी एक वरती भुजंगासन, पर्वतासन,
राईट लेग सूर्यदर्शन,
हस्तपदासन, हस्त उठानासन, प्राणायामासन, हस्त उठानासन, हस्तपदासन,
लेफ्ट लेग सूर्यदर्शन, पर्वतासन, साष्टांगासन,
भुजंगासन,
पर्वतासन, राईट लेग सूर्यदर्शन,
हस्तपदासन, हस्त उठानासन, प्राणायामासन. ओके, अजून दोन फास्टमध्ये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. जितकं खाली जाते तितकं खाली आणि जितकं पाठी जाते तितकं पाठी.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
रिव्हर्स.
1 2 3 4, 5, 6,
जवळ आणि हात वरती होल्ड होल्ड करायचे, थांबायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. स्ट्रेच करायचे पाय, हलवायचे नाही अजिबात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूहळू श्वास घ्यायचा आहे. होल्ड. 1 2 3 4 5 6 7. आता पुढे बेंड व्हायचं, ओके, पुढे वाकायचं आहे असं आसनामध्ये आणि टच करायचा प्रयत्न करायचा जमिनीला.
1, 2, 3, 4, 5, 6,
7. श्वास घ्यायचा आहे, खाली बेंड.
1, 2, 3, 4,
5 6. श्वास घेत वरती आणि साईडला बेंड व्हायचं आहे.
1, 2, 3,
4 5 6. आता दुसऱ्या बाजूला हात वरती, दुसऱ्या बाजूला.
1, 2, 3, 4, 5, 6,
7. हळूहळू श्वास घेत पाठीमागे. होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9.
बाजूचे दोन्ही हात बंद, अंगठा आणि अनामिकेने श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे. दोन्ही अंगठे कानाच्या मागे, एक बोट भुवयांवरती आणि दोन्ही बोट डोळ्यांवरती. मचा उच्चार, जीभ मधोमध, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत मचा उच्चार. ओंकार उच्चार.
प्रार्थना. ओम पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्ण उदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम. Rough hand. Tap करायचा आहे. कंप्लीट नमस्ते. बटरफ्लाय. जितका जोराने टॅप करताय टॅप कर. श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत खाली. होल्ड.
पुन्हा वरती. रिलॅक्स.
पुन्हा एकदा. जितके पाय जवळ घेताय तितके जवळ घ्या पाय.
रिलॅक्स.